आम्ही जंगलातले विसरले गेलेले जीव. मी एक कोल्हा आहे आणि माझ्यासारखे अनेक प्राणी, पक्षी, वन्यजीव या जंगलामध्ये राहतो. कधी काळी माझं घर होतं दाट जंगलात. तिथं मी, माझं कुटुंब आणि माझे अनेक सवंगडी आनंदानं राहत होतो. झाडांच्या सावलीत आम्ही खेळायचो, थंडगार पाण्यात पोहत होतो आणि रात्रीच्या चांदण्यात झोपायचो. पण सगळं अचानक बदललं. एक सकाळ अशी आली जिथं पक्ष्यांचे आवाज ऐकू आले नाहीत. ऐकू आला तो फक्त गोंगाट, मशीनचा, करवतींचा, माणसांचा. झाडं एका मागोमाग कोसळू लागली. आम्ही घाबरलो. पिल्लं कुजबुजली. आई नजरेत घाबरली. पळा, पळा, कोणीतरी ओरडलं आणि आम्ही धावत सुटलो, आमचं घर मागे टाकून. पण घर मागे ठेवता येत नाही. आठवणी उरतात. माझं लहान पिल्लू झेरू, ते झाडाच्या ढिगाऱ्यात अडकून गेलं. मी त्याला वाचवू शकलो नाही. आजही त्याचा शेवटचा रडका आवाज माझ्या कानात घुमतो. माणसाला जंगल हवं नव्हतं, त्याला जमीन हवी होती, शहर हवं होतं. आम्ही कुणीच नाही का? आमच्या भावनांना किंमत नाही का? आता मी भटकतो एकटाच. जंगल संपलं आणि आमचं आयुष्य. हे मी सांगतोय कारण कदाचित कदाचित कुणीतरी ऐकेल, कदाचित एखाद्या माणसाच्या मनात पश्चाताप जागेल, कदाचित कुणीतरी झाड लावेल आणि पुन्हा एक जंगल उगमाला येईल, जिथं माझ्यासारखा एखादा जीव पुन्हा म्हणू शकेल, हे माझं घर आहे. एक काळ होता जेव्हा जंगल आनंदी होतं. सगळी झाडं मोठ्या अभिमानानं उभी होती. पक्षी त्यांच्यावर गाणी गात असत, वाऱ्यांची सरसर त्यांना आनंद देत असे. प्राणी जंगलात मोकळेपणानं फिरत आणि नदी त्यांना पाणी द्यायची, जणू आईचं प्रेमच. पण एक दिवस माणूस आला. त्याच्या डोळ्यात हाव होती आणि हातात मशीन. मला हवं इथे शहर, तो ओरडला.
आणि मग सुरू झाला विध्वंस. झाडं कोसळू लागली, पक्ष्यांची घरटी खाली पडली, प्राणी घाबरून इकडून तिकडून पळू लागले. का घेताय आमचं घर? एका झाडानं रडत विचारलं. आम्ही तर फक्त सावली दिली, अन्न दिलं, शांतता दिली. पण माणसानं ऐकलं नाही. हळूहळू जंगल मरण पावलं. तिथं ना पक्ष्यांचे आवाज राहिले ना वाऱ्याची गाणी. फक्त वेदनांनी भरलेली शांत दुःख.